या ठिकाणी बंजारा समाजाचे 20,000 मतदार या मतदारसंघामध्ये, कुलाब्यामध्ये, कफ परेडमध्ये, आंबेडकर नगरमध्ये राहतात। म से बंजारा भाई म्हणून तमने आवाहन करू छु की आपणे भारत देशेर माई बंजारा वेगवेगळे राज्येम रछ, आंध्र प्रदेशेम आदिवासी, तेलंगाणाम आदिवासी, दिल्लीर माई SC, कर्नाटकेम SC, पूरे देशे माई बंजारा समाज एकच बोली, एकच संस्कृती, एकच भाषा, एकच चालीरीत रेर बाद वेगवेगळे राज्येर माई वेगवेगळे संवर्गेम का छ? अतरा वर्षेती अतरा लोक मागणी किदे, आपणे धर्मगुरु संत रामराव महाराज ये आबेर पंतप्रधान नरेंद्र मोदीन बोलताणीन म्हणून के की हमार बंजारा समाजेन तम आदिवासी संवर्गेम नाखो। ई पंतप्रधान खोटो बोलेवाळो, म्हणून लेखी स्वरूपेम आश्वासन दिनो, वचन दिनो की जर म सरकार बणाय आणि पंतप्रधान व्यो तो एक महिनार माई म पूर्ण बंजारा समाज देश भरेम One Nation One Category करन ST ब माई लावूं। आज 2014 ती 2024, 10 साल हेगे। 1 महिना, 2 महिना, 1 वर्ष, 10 वर्ष, अतरा हेर बादेम बी बंजारा समाजेर आरक्षणेर तो बाजून जाय दो, बंजारा समाजेर चर्चा सुद्धा, मीटिंग सुद्धा अबेस्तोर ई खोटारडो पंतप्रधान लिदो कोनी। जे नरेंद्र मोदी आपणे धर्मगुरु आणि धर्मपीठेर पाठीर खंजीर खुपसच पाठीर माई, जे बंजारा समाजेन धोको देच, ओर सरकार पाडेर जिम्मेदारी यातेर से बंजारा भाईर छ। पूर्ण देशेर माई बंजारा समाज ई पूर्णपणे महाविकास आघाडी आणि इंडिया विकास आघाडी सोबत छ। कर्नाटक राज्य रेदो, तेलंगाणा रेदो, महाराष्ट्र रेदो, चंद्रपूर, वाशिम, यवतमाळ, परभणी, जालना आणि लातूर सगट पूर्ण बंजारा। मंचे परती तमने अतराज केर छ की ई जे खोटारडो पंतप्रधान नरेंद्र मोदी आपणे समाजेसोबत धोको किदो छ, येन एर जागा दिखाडे वासु एर बीजेपी सरकार पाडणो हाई जिम्मेदारी आपण छ। आणि एमाई आपणे पुढाकार लेर छ। अरविंद भाई सावंतेर मशाले समोर बटन दाबताणीन ये आपणे लोकप्रिय खासदारेन वत दिल्ली मेलेर छ, जे की वत जाताणीन राहुल गांधीन के सके की बंजारा समाजेन आदिवासी संवर्गेम नाको। याचबरोबर शेवटचं मला हे सांगायचं आहे की पुलवामाच्या नावाने राजकारण करून एवढे मतं घेऊन परत सरकारवर आलेले हे पंतप्रधान, हे गृहमंत्री, सावंत साहेब, मला शेवटचं हेच सांगायचं आहे की आपल्याला वर्तमान नीट कळत नाही, ह्यांना भविष्यामध्ये जाऊन 4च्या नंतर काय निकाल लागणार आहे ते बघून येऊन परत वर्तमानात येतात आणि सांगतात की आम्ही 400 पार होणार आहे. जम्मू काश्मीरमध्ये बीजेपी नाही, हिमाचल काँग्रेसकडे आहे, पंजाब आपकडे आहे, दिल्ली आपकडे आहे, उत्तरेतील नॉर्थ ईस्टमध्ये बीजेपी वीक आहे, पश्चिम बंगालमध्ये ममता बॅनर्जीचं सरकार आहे, आंध्र प्रदेशमध्ये रेड्डीचं सरकार आहे, तेलंगणात काँग्रेसचं सरकार आहे, कर्नाटकमध्ये काँग्रेसचं सरकार आहे, तमिळनाडूमध्ये स्टॅलिनचं सरकार आहे, केरळमध्ये बीजेपी नाही. मग बीजेपीच्या जागा वाढतात कुठून? भारतामध्ये तर एवढ्या संख्या पण नाही आहेत खासदाराच्या की ज्याची बेरीज 400 होईल. हे खोटारडं सरकार परत आपली दिशाभूल करून आपल्या पाठीत खंजीर खुपसण्यासाठी सज्ज आहे. मित्र हो, आपण सुजाण नागरिक म्हणून ही स्वातंत्र्याची दुसरी लढाई आणि संविधानाला वाचवण्याची दुसरी लढाई लढत आहोत. मला विश्वास आहे की येणाऱ्या मतदानाच्या दिवशी अरविंद भाई यांच्या नावासमोरील मशालीसमोरील बटन दाबून त्यांना प्रचंड मताने आपण विजयी करू आणि महाविकास आघाडी आणि इंडिया विकास आघाडीचं सरकार या भारत देशामध्ये आणण्यासाठी आपला मोलाचा, सिंहाचा, खारीचा वाटा त्या ठिकाणी देऊ. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सेवालाल।